नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण कैरीपासून कैरीचं वर्षभर टिकणारं प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत. वर्षभर टिकणारं कैरीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते पुढे पाहू. कैरीचं प्रीमिक्स बनवण्यासाठी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरीचा प्रथम देठ काढून घ्यावा. कैरीचा देठ काढला की साल काढायच्या सालीकटरनी कैरीची साल काढून घ्यावी. पूर्ण कैरीची साल काढून कैरीच्या बारीक बारीक फोडी तयार करून घ्याव्यात. कैरीच्या फोडी करून घेतल्यानंतर त्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकाव्यात आणि त्यामध्ये खाण्याचा कलर टाकून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यावी. कैरीची पेस्ट करून घेतल्यानंतर ती पेस्ट वाटीने मोजून घ्यावी. कैरीची पेस्ट दोन वाट्या भरलेली आहे. दोन वाट्या कैरीच्या पेस्टसाठी सहा वाट्या साखर घ्यावी. म्हणजे जर कैरीची पेस्ट एक वाटी असेल तर साखर तीन वाट्या घ्यावी. साखर मोजून घेतलेली आहे. आता आपण कैरीची पेस्ट आणि साखर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे साखरेचं मिश्रण आपण दोन ताटामध्ये वाळत ठेवू. आता हे मिश्रण वाळण्यासाठी उन्हात ठेवलेलं आहे आणि उन्हामधून संध्याकाळी खाली आणल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने असं मिश्रण सुट्टं करून घ्यावं. असं चमच्याने सुट्टं करून घ्यावं, कारण मिश्रण लवकर वाळण्यास मदत होते म्हणून. हे साखरेचं मिश्रण उन्हामध्ये वाळण्यासाठी तीन ते चार दिवस लागतात. आपण हे मिश्रण फॅनखालीही वाळवू शकतो, पण हे मिश्रण फॅनखाली वाळवून घेत असताना जास्त दिवस लागतात. महत्त्वाची टीप म्हणजे दररोज संध्याकाळी हे मिश्रण अशा पद्धतीने सुट्टं करून घ्यावं, म्हणजे मिश्रण वाळण्यास मदत होते. आता आपलं कैरीचं मिश्रण पूर्ण वाळलेलं आहे.
आता आपण वाळलेल्या मिश्रणाची मिक्सरच्या भांड्यातून बारीक पावडर बनवून घेऊ. बनवून घेतलेली पावडर म्हणजे आपलं कैरीचं प्रीमिक्स तयार आहे. कैरीचं प्रीमिक्स तयार आहे. तर आपण आता या प्रीमिक्सचं कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सरबत बनवून घेऊ. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये तीन चमचे पावडर टाकून घ्यावी. कैरीचं प्रीमिक्स ग्लासमध्ये टाकल्यानंतर दोन ते तीन बर्फाचे खडे ग्लासमध्ये टाकून घ्यावेत. बर्फ टाकला की लगेच पाणी टाकावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. कैरीचं पन्हं पिण्यासाठी तयार आहे. बनवलेलं हे कैरीचं प्रीमिक्स वर्षभर टिकते. जर तुम्हाला कैरीचं प्रीमिक्स बनवण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बाजूचे बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayi Trupti recipe.